नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस अभ्यासक्रम मराठी. काळ व काळाचे प्रकार दोन, नाम सर्वनाम विशेषण तीन, वाक्यरचना प्रयोग, समास समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसंग्रह, वचन संधी म्हणी व वाक्प्रचार, वाक्यात उपयोग करा, पुस्तके व लेखक त्यांची नावे, अलंकार. एकूण तीस मार्कला मराठी विषय राहतो वनरक्षकला. दुसरं तिसरं आहे अंकगणित व बुद्धिमत्ता. अंकगणित बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ, वर्ग, घन व घनमूळ, लसावी मसावी, काम, काळ, वेग, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, चलन मापनाची परिमाणे व सरासरी. इंग्लिश शब्दसंग्रह खंड, रिक्त जागा भरा, व्याकरण, वाक्यरचना, शब्दलेखन, एक एक वाक्य बदला, सुधारणा, शाब्दिक आकलन, सर्वनाम, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, समानार्थी शब्द, भाषांचा वापर, क्रियाविशेषण, विशेषण, चुकीचे स्पेलिंग, शब्द शोधणे. चार सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्र, भारत, भूगोल, समाजसुधारक व सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, चालू घडामोडी, खेळ, पारितोषिक, महत्त्वाचे व्यक्ती विशेष दिवस व तंत्रज्ञान माहिती. सामान्य ज्ञान याला बी तीस मार्क राहते. पुढचं पहा, वनरक्षक भरती परीक्षेची स्वरूप. वनरक्षक भरतीसाठी एकूण दोनशे गुणांची परीक्षा होत असते. दुसरा मुद्दा पहा, यामध्ये एकशे वीस गुणांसाठी लेखी परीक्षा घेतली जाते घेतली जाते. चार विषयांना प्रत्येकी पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी विचारले जातात. म्हणजेच प्रत्येक एका प्रश्नाला दोन गुण असतात, म्हणजे एकूण साठ प्रश्न एकशे वीस गुणाला विचारले जातात व बाकीचे ऐंशी गुण हे शारीरिक व मैदानी चाचणीसाठी असतात. सात म्हणून लेखी परीक्षा व मैदानी चाचणी मिळून एकूण दोनशे गुणांची वनरक्षक भरती परीक्षा असते. वनरक्षक भरती कशी होईल? वनरक्षक भरती Tata Consultancy Service Limited T C S तर्फे घेतली जाईल. वनरक्षक भरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. वनरक्षक भरती झिरो पॉईंट पन्नास गुणांची निगेटिव्ह मार्किंग केली जाईल. वनरक्षक भरतीसाठी नव्वद मिनिटाचा वेळ दिला जातो. वनरक्षक भरती परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी एकूण गुणांपैकी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य राहील. यापेक्षा कमी गुण मिळाल्यास या परीक्षेत नापास होतो. यापेक्षा वनरक्षक भर परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस गुण किंवा त्यापेक्षा जास्त मिळाले असतील तेच विद्यार्थी शारीरिक पात्र असतील. धन्यवाद.